नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 23 तारीख मंगळवार, 23-24 म्हणजे मंगळवार बुधवार 2 दिवस बाजार असतो आमच्या इथला. तर तुम्हाला मी गाया दाखवतो. एक गाय बघा, दुसऱ्याच वेताला आहे. पहिल्या वेताला 22 लिटर दूध काढलेलं आहे. आता ही 6 दात कुणे, हिची 24 ते 25 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. 24 ते 25 लिटरची कॅपॅसिटी दुधाची.
किती दिवस बाकी आहे दादा तिला?
हिला कंप्लीट अजून 8 ते 10 दिवस बाकी तारखेनुसार. एक बघा दुसऱ्या हाताची, हे बघ 6 दात कुणे, हिला 24 लिटर पिळलेलं आहे पहिल्या हाताला. आता हिची 26 ते 27 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. एकदम मोठ्या मापाची.
दुसऱ्यांदा आहे ना? दुसऱ्यांदा.
हो, दुसऱ्यांदा एकदम मोठ्या मापाची. हिला अजून 15 दिवस टाइम आहे. एकदम म्हणजे 26 ते 27 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. एक बघा, ही खाली झालेली, हिला खाली होऊन आता दुसरा दिवस आहे. ही 22 ते 23 लिटर दुधावर आहे. ही पण 6 दात कुणे दुसऱ्या हाताला 22-23 लिटर दुधावर आहे आता सध्या चिकावर 2 दिवसात. एकदम मोठे मापाचे कालवडे. एक बघा, पण 20 लिटर वर ही पण खाली झालेली. ही पण दुसऱ्या हाताला, दुसऱ्या हाताला ही पण. आता तिसरा दिवस हिला 30 लिटर दूध आहे तिसऱ्या दिवसात. ही पण 6 दात कुणे जे दुसऱ्या हाताला 30 लिटर असं 2 टाइम पिळून भेटेल.
कच्च्याच दुधावर आहे ना दादा या?
हो, कच्चे दूध आता तिसरा दिवस म्हणलं 30 लिटर पिळून देऊ आपण 2 टायमाचं इथं.
तर बाजारात आणखीन गाय येताच भाऊ.
नाही, आता माल यायचा चालू आहे, माल येतोय. एक हे 4 दात पहिल्या रू, एकदम मोठ्या मापाची. हिला अजून 15 ते 20 दिवस टाइम आहे. गाई बघा एकदम मोठ्या मापाची, एकदम मोठ्या मापाचं वासरू. 4 दात.
15 ते 20 दिवस टाइम आहे का?
हो, 15 ते 20 दिवस टाइम आहे त्याला अजून. गाई बघा एकदम मोठ्या मापाची, 6 फूट हाईट आहे गाईची, रुंदी 7, लांबीला 7 फूट.
चारच दात आहे, प्युअर ब्रीडचं वासरू आहे.
एक बघा, ही पण दुसऱ्या जाताला 6 दात कुणे, ही 26 ते 27 लिटरची हिची पण कॅपॅसिटी दुधाची. पहिल्या हाताला 22 लिटर पिळलेली. एक बघा जर्सी, ही जर्सी मधलं बॅटरी, ही पण दुसऱ्या जाताला आहे. इकडे दातावर आहे दुसऱ्या हाताला, हिला 15 ते 20 दिवस टाइम आहे. एकदम मोठ्या मापाचं वासरू आहे. पहिल्या हाताला 21 ते 22 लिटर दूध काढलेलं, आता हिची 25 ते 26 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. बरं का?
दुसऱ्या वेताला आहे. हिची 28 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. पहिल्या वेताला 24 लिटर पिळलेलं आहे. 6 दात कुण्यावर.
पहिले त्याला 24 लिटर पिळेल, आता 28 लिटरची कॅपॅसिटी का? दाताला कशी?
दाताला 6 दात कुणी.
6 दात कुणी. तर दादा, आज यो मंगळवारचा बाजार 23 तारीख, बरोबर ना?
हो, बरोबर.
तर आता लाईव्ह मध्ये आणखीन तुम्ही आम्हाला गाया दाखवल्या आज आणखीन
आता जवळपास मी तुम्हाला व्हिडिओ दाखवले आता गायामध्ये, व्हिडिओमध्ये गाया दाखवले, पण अजून दुपारी पण व्हिडिओ आपला पडन. अजून माल यायचं चालूच आहे. आपण सकाळ सकाळी व्हिडिओ घेतला मोजक्या मोजक्या गाईचा. आज जवळपास 4 ते 5 हजार गाई यायची बाकी आहे अजून मार्केटमध्ये.
जर कोणाला यायचं असेल तर कॉन्टॅक्ट मध्ये राहील, बरोबर ना?
हो, याला जर जे आपण शेतकऱ्याला खात्रीशीर गाय घ्यायची असेल त्यांनी कॉन्टॅक्टमध्ये राहा, खात्रीशीर गाय खरेदी करून मिळतील. बाजार बघा, एकदम मोठा बाजार, लोणी मार्केट म्हणजे महाराष्ट्रात फेमस बाजार. अजून 4 ते 5 हजार गाई संध्याकाळपर्यंत यायची बाकी आहे.
तर दादा, आता जवळपास 1000, 1500, 2000 गाई आता उपलब्ध असेल.
हो,
हा, आता आणखीन 3-1 हजार म्हणजे 5-1 हजार.
3 ते 4 हजार गाय अजून यायची बाकी मार्केटमध्ये. लवकरात लवकर शेतकरी मित्र खात्रीशीर गाय घ्यायच्या असेल तर संपर्क साधा. रामकृष्ण हरी.